नळदुर्ग नगर परिषद निवडणुकीतून प्रभाग क्रमांक 1 मधून नगरसेवक पदासाठी वसंतनगर येथील कैलास चव्हाण हे भाजपकडून इच्छुक असून निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार आहेत. तरी भारतीय जनता पार्टीने संधी द्यावी अशी मागणी इच्छुक उमेदवार कैलास चव्हाण यांनी केली आहे. आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीचे काम गेल्या अनेक वर्षापासून काम करीत असून कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर निवडणुकीच्या फडात उतरण्याची जय्यत तयारी सुरू केली आहे. नळदुर्ग येथील भाजपा कार्यालयात त्यांनी प्रथम क्रमांक 1 मधून नगरसेवक पदासाठी भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मिळावी यासाठी भाजप पक्षाकडे अर्ज दाखल केला आहे. स्वच्छ, निरोगी आणि समृद्ध वसंतनगर हाच माझा विजन असणार आहे. जनतेच्या विश्वासावर उभं असलेलं प्रशासन निर्माण करून वसंतनगर प्रभाग क्रमांक 1 या भागात स्वच्छता, आरोग्य आणि शुद्ध पाणी, नियमित पाणी पुरवठा आणि जुनी पाईपलाईन दुरुस्ती, महिलांसाठी सार्वजनिक शौचालय, बेरोजगार युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार हाच माझा अजेंडा असणार आहे, अशी माहिती कैलास चव्हाण यांनी दिली. वसंतनगर या प्रभागात सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय क्षेत्रात सक्रिय असून त्यांनी विविध कार्यक्रमांमधून आपली कार्यक्षम नेतृत्व शैली सिद्ध केली आहे. त्यांनी अनेक युवकांना संघटित देखील केले आहे. भारतीय जनता पार्टीने प्रभाग क्रमांक 1 मधून उमेदवारी दिल्यास संधीचं सोनं करणार अशी प्रतिक्रिया इच्छुक उमेदवार कैलास चव्हाण यांनी दिली.
नळदुर्ग नगर परिषद निवडणुकीमध्ये आपण प्रभाग क्रमांक 1मध्ये उमेदवारी मागणी केलेली आहे. कार्यकर्त्यातून सुद्धा बोललं जातं आहे. काय अजेंडा काय असणार आहे आपल्या निवडणुकीचा?
माझं फर्स्ट अजेंडा असा आहे, मी भारतीय जनता पार्टीचा 2023 13पासून प्रामाणिकपणे काम करतो आहे. प्रत्येक धार्मिक कार्यक्रमात आमचे वसंतराव नाईक जयंती असो किंवा सेवालाल महाराज जयंती असो किंवा गणेश उत्सव असो, यामध्ये मी अग्रसरने <clears throat> म्हणजे स्वतःहून कार्यकर्त्या घेऊन सगळे आम्ही एकत्र येऊन तरुण मुलं कार्यक्रमामध्ये अग्रेसर असतो. आमच्या प्रत्येक तरुणाचा असा हे आहे की वसंतनगरला हा तरुण एक तडफदार असा नगरसेवक मिळावा, कारण हे जनतेचे जे प्रश्न आहेत, पाणीचा प्रश्न असू दे, रोड गटार असू द्या, याच्यासाठी आमचा अजेंडा आहे की भारतीय जनता पार्टीने तरुणांना संधी द्यावी. मी भारतीय जनता पार्टीचा 2013पासून आता सध्याला <clears throat> सरचिटणीस या पदावर काम करतो आहे आणि याच्या पहिले मला भारतीय जनता पार्टीकडून जिल्हा युवा अध्यक्ष VJNT सेलचा जो जिल्हा अध्यक्ष म्हणून मला पार्टीने संधी दिली होती. त्याचा मी पुरेपूर म्हणजे प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येकाशी संवाद साधून मी जे भारतीय जनता पार्टीला वाढवण्याचं काम केलं. तरुणांना भारतीय जनता पार्टीत येण्यासाठी त्यांना आग्रह करून म्हणजे एक आपलं फ्युचर जे आहे म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये होईल म्हणून मी तरुणांना सामील करून घेतलं आहे.
तर काय मागण्या काय आहेत आपल्या नेमक्या?
मागण्या, भारतीय जनता पार्टीने मला वार्ड क्रमांक 1मधून भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून संधी द्यावी, एवढीच मागणी आहे.
भाजप पक्षाने जर संधी दिली तर काय पुढची भूमिका काय असणार आहे?
भारतीय जनता पार्टीने जर संधी दिली तर मी पूर्ण ताकदीशी नगराध्यक्षपदासाठी आणि माझ्या नगरसेवक, दोन नगरसेवकासाठी पूर्ण ताकदीशी काम करून मी आमची जागा विन करण्या पक्ष सगळे पक्षांना बरोबर घेऊन पक्षाचे कार्यकर्ते किंवा आपले गावातील तरुण पोरांना, माझ्या सगळ्या लहान थोर मंडळींना सोबत घेऊन आम्ही भारतीय जनता पार्टीला पुरेपूर मदत करू.
प्रतिनिधी सतीश राठोड, RSR news Marathi, Naldurg.